पुण्यातून बातमी आहे. पुण्यामध्ये रंगयात्रा ॲप विरोधात रंगकर्मींनी आंदोलन पुकारलंय. नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन केलं गेलंय. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरासमोर हे आंदोलन करण्यात आलं. नाट्यगृह आरक्षणासाठीच्या ॲपला विरोध करण्यात आलेला आहे.
हे यंग रंगयात्रा हे जे काही त्यांनी ॲप आणलेलं आहे, हे ॲप आहे ते नाट्यगृहांच्या आरक्षणासाठीचं ॲप आहे. नाट्यगृह आपण सत्र असतं, साडेबारा, साडेपाच, साडेनऊ हे सत्र आहे. या सत्रांच्या आरक्षणासाठी असलेलं ॲप आहे आणि हे ॲप ओपन टू ऑल आहे. आज समजा असं म्हटलं की एखाद्या व्यक्तीकडे खूप पैसे असतील आणि त्यांनी सगळ्या रविवारच्या सर सर्व रविवार त्यांनी बुक करून टाकले तर आम्ही नाटकवाल्यांनी जायचं कुठे? माझं असं म्हणणं आहे, माझी अशी विनंती आहे महानगरपालिकेला की हे ॲपमध्ये असलेल्या त्रुटी, आमच्या हो आमच्या असलेल्या अडचणी, रंग रंगकर्मींच्या असलेल्या अडचणी या सगळ्यांचा त्यांनी विचार करायला पाहिजे, त्याच्यात त्यांनी मिटिंग घ्यायला पाहिजे. नाट्यगृह हे नाटकांसाठी आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे नाटक नाटक किंवा लोककला याच्या व्यतिरिक्त हे नाट्यगृह वापरलं जाणं अतिशय धोकादायक आहे.